नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सहकार महर्षी गणपतराव पाटील यांचा लोककलाकारांच्या वतीनं सत्कार. पुणे इथं एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया यांच्या वतीनं येथील श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांना पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल शिरोळ तालुका लोककलाकारांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान दत्त कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी उपक्रमशील कार्यक्रम राबवून शेती व शेतकऱ्यांचे हित साधलंय. कृषी व सहकार क्षेत्रातील कामाबरोबरच पर्यावरण संवर्धनासाठी त्यांनी केलेलं काम महाराष्ट्रासह देशपातळीवर पोहोचलंय. गणपतराव पाटील यांचं कार्य कौतुकास्पद आहे, असं मत माजी उपप्राचार्य आप्पासाहेब पुजारी यांनी व्यक्त केलं. यावेळी लोककलाकार व मान्यवरांनी गणपतराव पाटील यांच्या कार्याचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ कलाकार पांडुरंग धनगर, आप्पासाहेब पुजारी, भगवान आवळे, डॉक्टर दगडू माने, दिलीप संगपाळ, राजेंद्र प्रधान, विशाल कांबळे, लखन कांबळे, सचिन कमलाकर, अनिल लोंढे, वसंत चुडमुंगे यांच्यासह दत्तसाखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, विनया घोरपडे, मयूरभाई नारेचानिया, रावसाहेब भोसले, प्रदीप बनगे आदी उपस्थित होते.